ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पंचायत समिती पनवेलच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत मागासवर्गीय लाभार्थ्यांना पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सतरंजी, मंडप साहित्य, व्यायामशाळा साहित्य तसेच वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी पनवेल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, अप्पर तहसीलदार जितेंद्र इंगळे, नायब तहसीलदार संभाजी शेलार, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, राजेंद्र पाटील, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, सरपंच, सदस्य, कर्मचारी उपस्थित होते. पंचायत समिती पनवेल येथील समाज कल्याण विभाग अंतर्गत सन 2023-2024 या वित्तीय वर्षात मागासवर्गीय लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी तीन योजना तयार करण्यात आल्या होत्या. या योजनेतून मागासवर्गीय लाभार्थ्यांना समाज मंदिरासाठी 15 सतरंजी, सहा मंडप साहित्य, पाच व्यायामशाळा साहित्य वाटप करण्यात आले. तसेच यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे देखील वाटप करण्यात आले.
वेळ उपलब्ध करून दिला, त्याबद्दल ठाकूर साहेबांचे मी पंचायत समितीच्या वतीने आभार मानतो. तर आभार मानत असताना सांगण्याचा उद्देश होता की तुम्ही आवाहन केलेलं होतं की मी कुठल्याही पद्धतीने मुलांचा गुच्छ वगैरे घेणार नाही, म्हणून आमचे ग्रामसेवक युनियन आणि बांधकाम विभाग आणि पंचायत समितीच्या वतीने आणि काही शिक्षक बंधूंनी साधारणतः 3500च्या याच्यामध्ये वह्या दिलेल्या जातात. आज त्या निमित्ताने आपण ज्या ठिकाणी सांगाल, शक्यतो आम्हाला वाटत होतं की असं की आपण ज्या ठिकाणी कातकरी समाज वगैरे आहे, अशा ठिकाणी त्यांना गरज आहे, त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करून आपण त्या वह्यांचं वाटप करूया. त्याच अनुषंगाने रामकी कंपनीचे संचालक सोमनाथजी सर यांनी एक दोन दिवसामध्ये आम्हाला RO plant panchayat समितीसाठी मंजूर करून दिला. त्याबद्दल आम्ही पंचायत समितीच्या वतीने सुद्धा मी त्यांचे खास असे आभार मानतो. या ठिकाणी पंचायत इंगळे साहेब, अप्पर तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत कार्यक्रमाला, त्यांचे मी पंचायत समितीच्या वतीने वाटतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले राजेंद्र पाटील साहेब, जाधव साहेब, भूपेंद्र साहेब, हॅपी सिंग साहेब यांचेही सुद्धा मी पंचायत समितीच्या वतीने आभार मानतो. तसेच या ठिकाणी नायब तहसीलदार झेला साहेब, तसेच सर्व तालुकास्तरीय अधिकारी, सर्व सन्माननीय सरपंच महोदय, सर्व माझे कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तसेच लाभार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्या पंचायत समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
पंचायत समितीच्या माध्यमातून, शेष फंडाच्या माध्यमातून, सेस फंडाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीच्या साहित्याचं वाटप पनवेल तालुक्यामधल्या विविध ग्रामपंचायतींना करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे पंचायत समितीचे BDO संजय भोयेजी, या ठिकाणी उपस्थित पनवेलचे ॲडिशनल तहसीलदार सन्मान्य इंगळेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, माजी पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे ॲडिशनल BDO इथं उपस्थित हॅपी सिंग, इथं उपस्थित असणारे सर्व सरपंच, इथं उपस्थित असणारे ज्यांनी रामकी कंपनीच्या माध्यमातून आपल्याला RO plant देण्याचं मान्य केलंय आणि तासाला 1000 लिटर कपॅसिटीचा RO पनवेल पंचायत समितीमध्ये जे उपलब्ध करून देणार आहे असे सोमनाथजी, इथं उपस्थित विविध ग्रामपंचायतींचे सर्व उपसरपंच, सदस्य, सर्व पंचायत समितीच्या विविध विभागांचे सर्व प्रमुख, उपस्थित असणारे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, उपस्थित सर्व ग्रामस्थ भगिनी आणि बंधू, सगळ्यात आधी मी पंचायत समितीचे BDO आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की या कार्यक्रमाला त्यांनी माझ्या वाढदिवसाची जोड दिली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि वाढदिवसाच्या दिवशी ज्याचा वाढदिवस आहे त्याला आनंद होण्यापेक्षा त्या व्यक्तीमुळं जर इतरांना आनंद झाला तर खरं तर त्याचं समाधान असतं आणि तो समाधान तुम्ही मला मिळवून दिलं त्याबद्दल तुमचं सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. खरं तर या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे, प्रातिनिधिक स्वरूपात केलंय, त्यांना सर्व वह्यांचं वाटप केलं जाईल याची आपण साधारणतः खात्री बाळगावी. तसंच मला आपल्यापैकी अनेक मंडळींनी वाढदिवसाच्या निमित्तानं वह्या भेट दिल्या. गेल्या काही वर्षामध्ये मी मला गुच्छ नको, मला बुके नको, बुक द्या असं आवाहन करत आलोय. काही लोकांनी बुक दिलं, काही लोकांनी नोटबुक दिलं. तर अशा पद्धतीचं शुभेच्छा आपण सर्व सारी मंडळी देत असता. या अशा शुभेच्छा आज वाढदिवसाच्या निमित्तानं वह्यारूपी शुभेच्छा तुमच्यापैकी अनेक लोकांनी दिल्या, शिक्षक संघटनांनी दिल्या. या सर्व वह्या आपल्या पनवेल तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा आदिवासी शाळा आहेत त्या शाळांमध्ये जिथे जिथे आवश्यकता असेल त्या ठिकाणी या वह्या दिल्या जाव्यात. त्याच्यामध्ये काही कमी पडल्या तर मला सांगा, त्या आपण रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून आपण त्या देऊ, जेणेकरून या सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होऊ शकतो. आज इथं सतरंजा, मंडप डेकोरेशनचं सामान, जिमचं सामान या सगळ्यांचं वाटप काही आदिवासी खेडोपाड्यांमध्ये, आदिवासी वाडीमध्ये, काही ठिकाणी मागासवर्गीय वस्तीमध्ये, आदिवासी वस्तीमध्ये असं काही साहित्याचं वाटप केलेलं आहे. आणि त्यामुळे हे नियोजन केल्याबद्दल मी BDO यांचं आणि पुन्हा एकदा त्यांच्या सर्व अधिकारी वर्गाचं, कर्मचारी वर्गाचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आपल्या पनवेल तालुक्याचं वैशिष्ट्य असं की एकीकडे डोंगरावर उभं राहिलं तर सगळी मुंबई समोर दिसते. डोंगरावर उभं राहिलं की मुंबई आणि नवी मुंबई याच्यातला फरक समजत नाही. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पनवेलमध्ये पुढच्या एप्रिल महिन्यापासून विमानतळ चालू होणार आहे, काम सुरू झालंय. लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला दिलं जाणार आहे. पण जेव्हा ते विमानतळ चालू होईल तेव्हा मुंबईच्या तोडीस तोड मुंबई ही आपल्या सर्व अवतीभोवती उभी राहणार आहे, ती आपल्या गावांमध्ये पण येणार आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या विकासाच्या संधी, ज्या ज्या रोजगाराच्या संधी आज आपल्याला मुंबईमध्ये दिसतात आणि म्हणून देशातून बेरोजगार युवक हे आतापर्यंत मुंबईत येत होते. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले 2014 साली आणि सर्व राज्यांचा विकास सुरू झाला. आणि नरेंद्र मोदीजी म्हणतात, "सबका साथ, सबका विकास." आपण बघतोय, जी राज्य विकासाच्या बाबतीमध्ये मागं होती ती सुद्धा आता पुढे चालली. आणि म्हणून आपल्याकडे पूर्वी अनेक कौशल्य ज्यांच्याकडे आहे असे मजूर आपल्याकडं खूप मोठ्या संख्येने यायचे, अर्ध कौशल्य असलेली लोक यायचे. आता ती सारी मंडळी आपापल्या गावात जातात. पूर्वीच्या काळी ड्रायव्हर या परिसरामध्ये उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणाहून यायचे. आता त्यांना तिथेच रोजगार मिळायला लागला. पूर्वीच्या काळी झारखंडपासून, बंगालपासून वेगवेगळ्या ठिकाणाचे, तुम्हाला कार्पेंटर पाहिजे, तुम्हाला हे सगळं घरातली इंटिरियरची कामं पाहिजे, ती कामं करणारी मोठी संख्या ही परराज्यातली होती. आता त्या लोकांना त्यांच्या राज्यामध्ये काम मिळायला लागलंय आणि त्यामुळे आपल्याला आज आपल्याकडे सुद्धा असं कौशल्य शिकून काम करण्याची आवश्यकता आहे. आज आपले जे आदिवासी तरुण आहेत, आपले जे मेहनती तरुण आहेत, त्यांना अशा पद्धतीचं कौशल्य शिकवलं जाण्याची आवश्यकता आहे. आणि या अनुषंगानं आता जसं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्किल इंडियाची घोषणा केली, तशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना चालू केलेली आहे की ज्याच्या माध्यमातून एखाद्या विद्यार्थ्याचं शिक्षण संपलं की त्याला जर एखाद्या कंपनीमध्ये थेट नोकरी मिळत नसेल तर त्याला शिकता शिकता काम करता यावं, त्याचा मोबदला मिळावा, याच्यासाठी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केलेली आहे. 12वी पास झालेल्यांना 6,000 आणि 10वी झाले त्यांना 6,000, 12वी झाले त्यांना 8,000 आणि ग्रॅज्युएट झाले त्यांना 12,000, 12,000 ना?
10वी पास
10,000, 10,000 रुपये 6 महिन्यासाठी असे मिळणार आहे. 10वी पास 6,000, 12वी पास 8,000, ग्रॅज्युएट झाले त्यांना 12,000, अशा पद्धतीनं, 12,000 नाही, 10,000, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला हा निधी मिळू शकणार आहे. मला खात्री आहे की सोमनाथजी, आपल्या परिसरातल्या कंपन्या अशा पद्धतीनं या परिसरातल्या तरुणांना जे तुम्हाला योग्य वाटतील ते त्यांना रोजगार देऊ शकतील. 6 महिने त्यांचं हे कार्यप्रशिक्षण वेतन म्हणून सरकारच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावरती हे जमा होऊ शकणार आहे. याच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी योजना जाहीर केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, की ज्याच्या माध्यमातून 21 ते 65 वयामधल्या मुली महिला यांना आता सरकारच्या वतीनं जुलै महिन्यापासून त्यांना 1500 रुपये महिना हे मिळू शकणार आहे. आणि त्यामुळे निश्चितपणानं या महिलांना एक आधारभूत अशा पद्धतीची रक्कम ही या ठिकाणी मिळणार आहे. त्यांचा संसाराचा गाडा पुढे चालावा म्हणून ज्या तरुण असतील, लग्न झालेले नाही, त्यांना त्यांच्या वेगवेगळ्या कारणासाठी मदत म्हणून या योजनेचा फायदा होऊ शकणार आहे. पंचायत समितीने याच्यासाठी पुढाकार घेतलाय, तहसीलदार कार्यालयाने पुढाकार घेतलाय. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, आपापल्या गावातल्या कुठल्याही महिला 21 ते 65 की ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, त्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे आणि चारचाकी गाडी घरामध्ये नाही किंवा इन्कम टॅक्स भरत नाही, त्या प्रत्येक भगिनीला याची मदत मिळाली पाहिजे. आपल्या घरातल्या भगिनींना, अन्य घरातल्या भगिनींना याची मदत मिळाली पाहिजे. गावातली एकही महिला याच्यातून सुटता कामा नये, त्याच्याकडे आपण प्रत्येकानं लक्ष द्यावं ही विनंती या निमित्तानं मी आपल्याला करतो. मुख्यमंत्र्यांनी आणखी एक योजना जाहीर केली की ज्यांच्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे त्या प्रत्येक घरामध्ये वर्षातून 3 गॅस सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून हे दिले जाणार आहे. तर त्याचाही फायदा सर्व लोकांना झाला पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. याचबरोबरीनं मुख्यमंत्री वयोश्री योजना की ज्याच्या माध्यमातून 65 वर्षाच्या वरच्या वृद्धांना त्यांना एक रकमी त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आजाराच्या अडीनडीसाठी म्हणून 3000 रुपये एक रकमी त्यांना मिळू शकणार आहे. याच्यासाठी सुद्धा तहसीलदार कार्यालय आणि म्हणजे पंचायत समिती कार्यालय याच्या माध्यमातून आपल्याला मदत केली जाणार आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आपल्याला माहिती असलेल्या प्रत्येक घरात याचा फायदा मिळाला पाहिजे. या व्यतिरिक्त सरकारनं जाहीर केलंय की ज्या मुली 12वी पास होतात त्यांना त्यांचं उच्च शिक्षण घ्यायचं आहे, व्यावसायिक शिक्षण घ्यायचं आहे, त्या प्रत्येकीला तिचं शिक्षण घेण्याच्यासाठी आता इथून पुढे कुठली फी भरावी लागणार नाही, तर ती फी त्यांच्या वतीनं महायुतीचं सरकार हे त्या ठिकाणी भरणार आहे. आणि त्यामुळे कुठलीही काळजी न करता आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येकाला आवाहन करावं, सहकार्य करावं. अनेक वेळेला सांगितलं जातं, कोण ना कोणतरी अपप्रचार करतंय की आता निवडणुका आल्या म्हणून निवडणुकीपुरतं हे दिलं जात आहे. आता खरं तर शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी वीज 7.5 HPच्या वरती जर त्यांच्या शेतामध्ये मोटर असेल तर त्याची वीज, त्याच्या खालची वीज ही त्या सर्व शेतकऱ्यांना मोफत दिली जाणार आहे. आणि याच्यासाठी देशभरामध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सोलर मुख्य प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू झाल्या आहे. प्रत्येकाला आवाहन करतात तर तुम्ही तुमच्या घरावरती सोलर पॅनल लावा, सोलर सिस्टीम लावा, तर तुम्हाला किती रुपये ते 68,000, 68,000 रुपयापर्यंतची सबसिडी ही तुम्हाला त्याच्यातून मिळणार आहे. आणि 3 ते 4 वर्षामध्ये तुमचं सगळं युनिट, त्याचा खर्च हा त्याच्यामधून निघून जाणार आहे. तर त्यामुळे याचाही फायदा आपण सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. याच पद्धतीनं राज्य सरकार सुद्धा आता सोलर पंप देत आहे आणि राज्य सरकारनं अनेक ठिकाणी सोलर मधून ग्रीड तयार केलेले आहे की ज्या माध्यमातून ही वीज फुकट द्यायची आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये निधी द्यायचा आहे, पुढे वयोश्री योजनेमध्ये फायदा द्यायचा आहे. त्याच्या संपूर्ण पैशाची तरतूद वर्ष वर्षाची बजेटची तरतूद केली जाते. एक वर्षाचं बजेट, पुढच्या वर्षी पुन्हा बजेट मांडलं जातं पुढच्या वर्षासाठी. तसं पूर्ण वर्ष आपण ग्रामपंचायत चालवता, आपण पंचायत समित्या चालवलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी काही 5 वर्षाचं बजेट ठरत नाही, बजेट ठरतं ते एका वर्षाचं ठरतं. तशा या मार्च अखेरपर्यंत पूर्ण लाडकी बहीणमध्ये पैसे द्यावे लागतील, वयोश्रीचे पैसे द्यावे लागतील, त्याचबरोबरीनं कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे द्यावे लागतील. याबरोबरीनं सर्व खर्च करण्याची तरतूद सरकारनं केलेली आहे. त्यामुळे कोणी घाबरून जायचं कारण नाही का आताच काय ते मिळेल, नंतर मिळणार नाही, निवडणूक झाल्यावर मिळणार नाही. नाही, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा महायुतीचं सरकारच राज्यामध्ये परत येणार आहे. त्यामुळे निश्चितपणानं ही योजना कोणी थांबवू शकत नाही. काही लोक कोर्टात विरोधात गेले आणि कोर्टात जाऊन ही योजना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण लोकांच्या कल्याणाची योजना आहे, बरोबर आहे सरपंच, लोकांच्या हिताची योजना आहे. आणि त्यामुळे या योजनेचा फायदा पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड ज्यांच्या घरात आहे त्या प्रत्येकाला देण्यासाठी सर्व सरपंच, सदस्य, उपसरपंच, अधिकारी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी हे काम करावं अशी विनंती करतो. आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. काल खरं तर आरोग्य शिबिर होतं, तिथंही पण आपले आरोग्य खात्याचे अधिकारी आले, त्यांनी त्या आरोग्य शिबिराला सहकार्य केलं. परवाच्या दिवशी आम्ही जॉब फेअरचं आयोजन केलेलं होतं रोजगार मेळाव्याला, तिथेही आपल्यापैकी अनेक लोकांनी आपल्या परिसरातल्या तरुण लोकांना पाठवलेलं होतं. आपल्या सगळ्यांना, आपण सगळेजण हे सहकार्य करताय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. वेगवेगळ्या माध्यमातून या पनवेल तालुक्यामध्ये आमदार निधी असेल, शासनाचा निधी असेल, जिल्हा परिषदेचा जिल्हा नियोजनचा निधी असेल, याच्या माध्यमातून विकासाचे वेगवेगळे प्रकल्प आणण्यासाठी मी माझ्या परीनं प्रयत्न केला आहे. तसाच हा प्रयत्न आज सेस फंडाच्या माध्यमातून, या निधीच्या माध्यमातून लोकांना, ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी पंचायत समितीने पुढाकार घेतला. त्यांचं हे काम अशाच पद्धतीनं पुढे चालत राहो आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून समाजाची, जनतेची सेवा सातत्यानं घडत राहो, यासाठी तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मिळून आज मला व्यक्तिगत शुभेच्छा दिल्या आणि मला आनंद जास्त असा आहे, तर गुच्छ घेऊन मला आनंद होणार नाही. मी तर आवाहन केलं होतं, गुच्छ देणार नाही, त्यापेक्षा आपण वृक्षारोपण करा. आज आम्ही कार्यकर्त्यांना आवाहन केलं, 2000 झाडं लावायला आज सुरुवात झालेली आहे आणि आज 800 आणि उद्या परवा 2-3 दिवसामध्ये अशी झाडं लावली जातील. अन्य शहरांमध्ये देखील वेगवेगळ्या लोकांनी झाडं लावलेली आहेत. ती झाडं 3 वर्ष जगवण्याच्यासाठी कोशिश फाउंडेशन या संस्थेनं आम्हाला तिथं सहकार्य केलंय. त्या कोशिश फाउंडेशनचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि 3 वर्षानंतर मग वन खात्यानं याच्या पुढे त्या झाडांचं संवर्धन करावं. पुढच्या वर्षी सुद्धा मी त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना बोलवणार आहे, तर तुम्ही लावलेली झाडं किती वाढली ती बघायला या. आणि पुन्हा नवीन 5000 झाडं लावायची त्या ठिकाणी जागा आहे, तर त्या ठिकाणी नवीन झाडं लावायला पुन्हा त्या ठिकाणी आपण या. उन्हाळ्यामध्ये आपण सर्वांनी मिळून पाहिलं, जरा लाईट कधी गेली तर आपल्याला घरामध्ये बसवत नव्हतं आणि उकाड्यानं सगळ्यांचा जीव हैराण झालेला होता. ही अशी स्थिती आपण का येऊ द्यावी? हे पनवेलमध्ये सगळी जागा संपलेली नाही, सगळ्या ठिकाणी बिल्डिंग उभ्या राहिलेल्या नाही आणि त्यामुळे अनेक ठिकाणी आपण झाडं लावू शकतो, त्यांची सावली, त्यांचा गारवा हा अनुभवू शकतो. तो अनुभवण्यासाठी जिथे मिळेल आणि जिथे झाड वाढू शकतं त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण केलं पाहिजे, असं आवाहन या निमित्तानं करतो. आणि निश्चितपणानं तुमच्या सर्वांच्या प्रयत्नानं आणि तुमच्या सर्वांच्या कामाच्या आधारे तुम्ही आज ज्या वस्तू ताब्यात घेताय त्याचा सर्वसामान्य जनतेला लाभ होईल, अशा पद्धतीने आपण सगळे मिळून काम करत राहूया. आपण सगळ्यांनी दिलेल्या शुभेच्छा मला अधिक काळ काम करण्याची प्रेरणा देत राहतील. 50 गाठली, 100 कधी गाठू शकतो का माहिती नाही, पण जेवढी वर्ष काम करता येईल, जेवढी वर्ष जगता येईल, तेवढी वर्ष काम करण्याच्या शुभेच्छा तुमच्याकडून मिळत राहाव्या, इतकंच या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.